आज या ठिकाणी चिखलदरा जे आमच्या विदर्भामधलं सगळ्यात मोठं हिल स्टेशन आहे आणि एशियामधलं थर्ड लार्ज लार्जेस्ट स्कायवॉक जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे मोठी एक विदर्भामध्ये चिखलदराला जे मोठा फंड देऊन एक मोठी टुरिझमच्या माध्यमातून जी उपलब्धी दिली आहे, त्याच्या अनेक एन ओ सी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, राज्याच्या त्या ठिकाणी पाठपुरावा करून आज पुन्हा जोमात काम चालू आहे. या ठिकाणी आमचे राजूभाऊ सोमवंशी जे ज्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि आल्हादजी कलोती यांनी सातत्यानं सीएम साहेबांशी संपर्क करून या कामाला जे पुढे आणलं आणि अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा केंद्र लेवलवर फॉरेस्टच्या अनेक परमिशन मिळवून दिल्या, राज्य लेवलच्या परमिशनसाठी मी पाठपुरावा केला आणि आज अत्यंत गतीने, चांगल्या फास्ट गतीने या ठिकाणी स्कायवॉकचं काम चालू आहे आणि येणाऱ्या चार महिन्यामध्ये हे जनतेसाठी सुरू होईल. आणि मला विश्वास आहे येणारी नगरपालिका जी आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या विचाराची ज्या ठिकाणी भाजपचं पूर्ण पॅनल हे खऱ्या अर्थानं बहुमताने निवडून येईल आणि हे भाजपचं पॅनल येणं मुख्यमंत्र्यांची ताकद वाढवणे आणि मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी चिखलदऱ्याच्या विकासासाठी हे भाजपचं पूर्ण पॅनल संपूर्ण चिखलदऱ्याच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण की चिखलदरा हे आपल्या विदर्भातलं नंदनवन तर आहेच, पण या पर्यटन स्थळामुळं या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार मिळेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केल्या जाईल. स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला हा थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक याचं खऱ्या अर्थानं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आणखी चिखलदऱ्याची मोठ्या प्रमाणात वैभव वाढेल आणि याच्या उद्घाटनाला आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना आणू आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्तेच याचं लोकार्पण करू. नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून राजूभाऊ सोमवंशी हे नगराध्यक्ष बनतील आणि या ठिकाणी आमचे आल्हादभाऊ कलोती उपाध्यक्ष बनतील. यांच्या नेतृत्वामध्ये सीएमच्या उपस्थितीत याचं उद्घाटन करू. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की चिखलदऱ्याच्या विकासासाठी एक मताने कमळाला मतदान करा आणि ताकदीनं निवडून द्या.
विकास पुरुष रविभाऊ राणांचा.